तळा येथे रानभाजी महोत्सव उत्साहात साजरा. तळा शहरातील तळा बस स्थानकात महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्यातर्फे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तळा तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन फीत कापून व श्रीफळ वाढवून करण्यात आलं. महोत्सवामध्ये तालुक्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या जवळपास तीस प्रकारच्या रानभाज्या प्रदर्शित करण्यात आल्या व त्या प्रत्येक रानभाजीचे असणारं महत्त्व व आरोग्यासाठी असणारे फायदे याची सविस्तर माहितीचा फलक लावण्यात आला होता. प्रास्ताविक भाषणामध्ये आनंद कांबळे यांनी या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश रानभाज्यांबद्दलच्या स्थानिक ज्ञानाचं संकलन करणे, त्यांची सद्यस्थिती पाहणे, जाणीव जागृती करणे आणि त्यांच्या संवर्धन आणि शाश्वत वापरासाठी प्रोत्साहन देणे हा असल्याचं व कृषी विभागामार्फत यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले. रानभाजी महोत्सवासाठी तहसीलदार स्वाती पाटील, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, तालुका कृषी अधिकारी आनंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रामदास मोरे, महेंद्र कजबदे, सर्व कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नादगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.